नमस्कार. देशमुखांच्या घरातलं वातावरण सध्या बरोबर नसतं, कारण जीवा आणि काव्या ही प्रेमाची दोन टोकं आता नंदिनी आणि पार्थच्या आयुष्यात धुमाकूळ घालण्यासाठी तयार असतात. जीवाने आता ठरवलेलं असतं, काहीही झालं तरी आता मला नंदिनीला माझ्या पास्टबद्दल सगळं काही सांगायचं आहे. शेवटी किती दिवस तिच्यापासून मी हे सगळं लपून ठेवणार? आणि अशातच आता इकडे काव्याही आता पार्थला सगळं काही स्वतःच्या पास्टबद्दल सांगण्यासाठी स्वतःच्या मनाची तयारी करून बसलेली असते. इकडे आपण पाहतोय आता पार्थ काव्याला पाहतो आणि तो बोलू लागतो, काव्या अहो काय झालंय, एवढ्या कुठे हरवलात तुम्ही? लक्षात घ्या, तुमचा अभ्यास जर तुम्हाला जास्त वाटत असेल ना तर थोडंसं आराम करा. कसं आहे ना, थोडंसं रिलॅक्स झालात ना की जरा बरं वाटेल आणि मग पुन्हा जोमाने अभ्यासाला सुरुवात करा. आता पार्थ आपली एवढी काळजी घेत आहेत हे पाहून मात्र काव्याला आता पार्थबद्दल मनातून खूपच आदर आणि खूपच वेगळ्या लेवलचं प्रो असं वाटत असतं. आणि अशातच आता काव्याला शेवटी पार्थ हेही बोलत असतो, काव्या एक सांगू का तुम्हाला, तुम्ही जेव्हा रीडिंग ग्लासेस घालता ना त्यावेळेला तुम्ही एकच नंबर दिसता. त्यावर लगेचच काव्या म्हणत असते, म्हणजे म्हणजे काय म्हणायचं तुम्हाला? त्यावर आता पार्थ म्हणत असतो, अहो मला हे म्हणायचं आहे की त्यावेळेला तुम्ही खूपच क्यूट दिसता. असं बोलून पार्थने आता एक प्रकारे या काव्याच्या मनात बाजी मारलेली असते. काव्या मात्र मनातल्या मनात खूप खुश असते, पण शेवटी तिच्या मनात एकच खंत असते की अजूनही पार्थला मी माझ्या पास्टबद्दल सांगितलेलं नाही आहे. एकदा का पार्थला मी माझ्या पास्टबद्दल सांगितलं का त्यानंतर पार्थ यांनी ठरवायचं आहे की मला त्यांच्याबरोबर या घरात राहू द्यायचं आहे का कायमस्वरूपी मला या घरातून हाकलून द्यायचं आहे. आणि अशातच आता थेट इकडे आपण पाहतोय जीवा आता नंदिनीच्या जवळ आलेला असतो आणि तो नंदिनीचा हात हातात घेत आता सगळं काही खरं खरं सांगून टाकणारच असतो. त्यावेळेला नंदिनी म्हणत असते, जीवा how romantic, आज पहिल्यांदा तुम्ही माझा हात हातात घेतलात, किती छान वाटले मला, मी सांगू शकत नाही तुम्हाला. त्यावर मात्र जीवा मनातल्या मनात बोलत असतो, बाप रे बाप, अजूनही नंदिनीला माझ्या पास्टबद्दल काहीच माहिती नाही आहे आणि नंदिनीचा फक्त हात हातात घेतल्यावर नंदिनी एवढी रोमॅन्टिक झाली आहे. तिला जर आता कळलं की तिच्याच लहान बहिणीवर माझं जीवापाड प्रेम आहे आणि तिचंही माझ्यावर आहे, देवा कसं सांगू मी नंदिनीला, असा विचार हा जीवा करत असतो. त्याच वेळेला नंदिनीच्या लक्षात आलेलं असतं की जीवाला मला काहीतरी सांगायचं आहे आणि लगेचच आता नंदिनी जीवाचा हात हातात घेत बोलू लागते, अहो जीवा तुम्हाला मला काहीतरी बहुतेक सांगायचं आहे, पण तुम्ही सांगायला कचरताय. अहो सांगा ना काय सांगायचं आहे. मी खमकी आहे, मी कोणत्याही टॉपिकला धरून बसत नाही. त्यावर मात्र जीवा म्हणत असतो, जर तुला कळलं की माझं प्रेम तुझ्यावर नसून तर आधी कोणावर आहे तर? त्यावर नंदिनी म्हणत असते, असणारच, म्हणूनच तर तुम्ही ते हँडमोल्ड बनवलं ना. आणि मला माहिती आहे तुमचं प्रेम ज्या कोणी केवर आहे ती नक्कीच तुमच्यासाठी अगदी परफेक्ट असणार आहे. त्यावर लगेचच आता जीवा म्हणत असतो, नंदिनी एवढ्या मोठ्या मनाची कशी काय तू? अगं पण मला सांग, तू सगळं हे ॲक्सेप्ट करू शकतेस का जर उद्या ती समोर आली तर? त्यावर नंदिनी म्हणत असते, जीवा आपली भारतीय संस्कृती ती पाहता खरंच तुम्हाला असं वाटतं का एखादी बायको घरात असताना दुसरी बायको किंवा गर्लफ्रेंड घरात आणणं? त्यावर लगेचच आता जीवा म्हणत असतो, मला समजते तुला काय म्हणायचं ते, पण एक सांगू का तुला, माझं प्रेम ज्या मुलीवर आहे त्या मुलीला तू ओळखतेस. आता मात्र नंदिनी एकदम चाट पडलेली असते. नंदिनी लगेचच बोलत असते, जीवा हे काय बोलताय तुम्ही? तुमचं प्रेम ज्या मुलीवर आहे त्या मुलीला मी ओळखते आणि त्या मुलीचं सुरुवात नावाचं के पासून होते. त्यावर मात्र आता जीवा हो असं बोलतो आणि तेवढ्यात नंदिनी आपल्या लिस्टमध्ये असलेल्या ओळखीमधले असलेल्या सगळ्या मुलींचा आठवण काढत असते. आणि त्याच दरम्यान जीवा म्हणत असतो, नंदिनी डोक्याला एवढं हेडेक देऊ नकोस, मी सांगतो कोण आहे ती. आणि अशातच आता जीवाने म्हटलेलं असतं, तुझी लहान बहीण काव्या. हे वाक्य ऐकल्यावर आता नंदिनीच्या पायाखालची जमीनच सरकते आणि लगेचच आता नंदिनी स्वतःशी बोलत असते, म्हणजे जीवाच्या छातीवर आधी जो टॅटू होता के नावाचा, तो जीवाने फक्त आणि फक्त काव्यासाठी बनवून घेतला होता. आणि अशातच आपण पाहतोय आता थेट नंदिनी म्हणत असते, जीवा तुम्ही माझी मस्करी करत आहात ना? त्यावर लगेचच आता जीवा म्हणत असतो, नंदिनी मी कधीही कोणाची मस्करी करत नाही, मग आता तरी कशी करीन? जे काही खरं आहे तेच तुला मी सांगतोय. त्यावर लगेचच आता नंदिनी एकदम हँग झालेली असते आणि अशातच आता नेमकं काय करावं तिला सुचत नसतं. ती लगेचच आता काव्याच्या बेडरूममध्ये जात काव्याला खेचत फरफटत बाहेर आणते आणि लगेचच बोलत असते, काव्या माझ्याशी असं वागलीस तू, माझा संसार मोडण्याचा प्रयत्न तुझ्यामुळे झालेला आहे. लक्षात ठेव काव्या, जर तुझं आधी जीवावर प्रेम होतं तर का नाही तू आम्हाला सांगितलंस, का लपवून ठेवलंस तू? मला सांग ना, आता तर आपलं सगळं सॉर्ट आउट झालं असतं ना. त्यावर आता काव्या म्हणत असते, ताई तुला जर सगळं कळलं आहे ना तर एकंदरीत बरंच झालं. माझ्याही मनात खूप दिवस चाललं होतं की तुला सगळं सत्य सांगावं, पण हिंमतच होत नव्हती. अगं ताई, मी माझ्या मनाविरुद्ध हे लग्न केलं आहे. तुला तर माहिती आहे लग्नाच्या वेळेला काय घडलं होतं.
अशी सिच्युएशन होती ना की बाबांनी मला असं म्हटलं होतं की जर तू या लग्नाला तयार नसशील तर मी माझा जीव देईन. सांग मला मी काय करायला हवं होतं त्यावेळेला? बाबांनी मला कैचीत पकडलं होतं. बाबांनी माझा विचार नाही तर स्वतःचा विचार केला आणि मला इमोशनल ब्लॅकमेल करत पार्थशी लग्न करायला मला भाग पाडलं. आता हे वाक्य ऐकल्यावर थेट काव्याला रडू आलेलं असतं आणि मग नंदिनी काव्याला जवळ घेत म्हणत असते, माफ कर मला, सगळी अशी सिच्युएशन होती ही मला कळून चुकली नाही, पण आता मी तुला सांगते, तुझं जर जीवावर मनापासून प्रेम असेल आणि जीवाचं तर तुझ्यावर आहेच हे सिद्ध होतंय, तर तुम्हा दोघांना एकत्र हे आलंच पाहिजे. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता थेट काव्या म्हणत असते, नाही ताई, आता मी जीवासोबत नाही विचार करू शकत, कारण मी आता पार्थनाच कायमस्वरूपी माझा नवरा मानण्याचं ठरवलेलं आहे. आता हे असं बोलून काव्याने जणू जीवाच्या थोबाडीत जोरदार चपराक दिलेली असते. जीवाही हे फक्त ऐकत बसतो आणि त्याला कळून चुकलेलं असतं त्या दिवशी मी काव्याचं जे काही मन दुखावलं आणि काव्याला जे झिडकारलं त्यासाठीच काव्या आज आपल्याला झिडकारत आहे. आणि अशातच आता नंदिनी म्हणत असते, बघ बघ, विचार कर, अजूनही वेळ गेलेली नाहीये, तुला तुझं प्रेम मिळू शकतं. त्यावर मात्र आता काव्य म्हणत असते, ताई, जीवा आता माझं प्रेम राहिलेलं नाहीये, मी आता फक्त आणि फक्त माझ्या नवऱ्यामध्येच माझं पुढचं आयुष्य पाहते. असं बोलून आता काव्या थेट बेडरूममध्ये गेलेली असते. इकडे आपण पाहतोय आता जीवाच्या डोळ्यात आलेलं पाणी नंदिनी हाताने पुसत म्हणत असते, तुमचं काय, तुम्ही मला अजूनही क्लिअर केलेलं नाहीये, तुम्हाला मी हवी आहे का, का मी तुम्हाला सोडून जाऊ? त्यावर लगेचच आता जीवा नंदिनीचा हात हातात घेत म्हणत असतो, नंदिनी का असं बोलतेस तू, मला सोडून जाण्याची भाषा का करतेस तू? अगं तुझ्याशिवाय मी आता इतर कोणाचा विचार करणार नाहीये, जर करणार असतो तर त्या दिवशी तुला मी लग्न करायचं आहे म्हणून विचारलं नसतं किंवा तुला हो म्हटलं नसतं. त्यावर लगेचच आता नंदिनी म्हणत असते, नक्की ना, म्हणजे माझ्याबरोबर तुम्हाला जुळवून घेता येईल ना? त्यावर आता नंदिनीला थेट जीवा म्हणत असतो, मला तुझ्याबरोबर जुळवून घेता येईल, पण तू माझ्याबरोबर जुळवून घे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच कोण कोणाबरोबर राहिलं पाहिजे? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.